आळंदी या गाव पुण्यभूमी ठावा, दैवताचे नाव सिद्धेश्वर, चौऱ्याऐंशी सिद्ध भेटीचा सिद्ध भेटी मेळा, तो सुख सोहळा काय वर्णो. आज खऱ्या अर्थानं एक दैदिप्यमान सुख सोहळा नम कुस्ती महाकुंभ पर्व दोनचा देवाभाऊ केसरी चालू आहे.
सत्येंद्र मलिक, सत्येंद्र मलिक भारत केसरी हरियाणा आणि कुस्तीला प्रारंभ झाला.
वा,
महाराष्ट्रातला महाराष्ट्रातल्या तमाम कुस्ती शौकीनांच्या गळ्यातला ताईत बनलेला हा MAULI JAMDARE Pandharpur तालुक्यातला पैलवान आहे, छोट्याशा वाडीतला आहे. पण या वाघाकडं आता सर म्हणले एकशे अकराचा आकडा गेला. गेल्या वर्षी शंभरावे गदा मी राजाराम बापू कारखान्याजवळ साखराळ नावाचं गाव आहे, तिथं त्याला शंभरावे गदा दिली.
अगदी बरोबर आहे. आणि सुंदर कुस्तीला तगडा प्रारंभ झालेला आहे. डोक्याला डोकं भिडलेला आहे. डोक्याच्या विचारानं कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. रजत मंडोते पैलवान आत्या
आलाय का पैलवान तुम्ही?
बल आणि बुद्धीचा क्षेत्राचा उपयोग म्हणजे कुस्ती आहे.
हो,
मन मनगत म्हणजे त्रिवेणी संगम म्हणजे कुस्ती आहे.
मैं दोनों करवाता हूँ. ग्यारह बजे.
आणि सुंदर कुस्ती चालू आहे.
चला पैलवान.
सत्येंद्र मलिक, योगेश पवार बीच में आए, आपकी कुश्ती लगेगी अभी.
हा
रजत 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 और शिवा आओ,
सत्यन,
रजत मंडोते विरुद्ध शिवराज चव्हाण आत्या.
हा शिवा चला. रजत बढोत्रे त्रिमूर्ती केसरी किताबाचा मानकरी हरियाणाचा आहे.
लड़ो भाई लड़ो.
मगाशी सांगितलं हरियाणा म्हणजे कुस्तीची खाण आहे, कुस्तीची जान आहे. मगाशी हा आता या ठिकाणी गंगावेश तालमीचे वस्ताद विश्वास हारुगरे दादांचा सत्कार सन्माननीय गिरीश भाऊ करणार आहे.
शिवा
वस्तादांना माझी विनंती आहे, आपण त्या ठिकाणी जावा. दत्ता जाधव सर आपणही पाहुण्यांना घेऊन आत चला.
एक आदर्श वस्ताद शाहूजय गंगावेस तालमीचे या महाराष्ट्रातले आदर्श वस्ताद विश्वास दादा हरगुले यांचा सत्कार, यांचा सन्मान महाराष्ट्र राज्याचे कर्तबगार लोकप्रिय कॅबिनेट मंत्री गिरीश भाऊ महाजन यांच्या शुभहस्ते संपन्न होतो.
म्हणलोत्रे त्रिमूर्ती केसरी किताबाचे मानकरी. काय झाले पैलवा? जोडीदार आता आलेला आहे, चला लवकर. शाबास. वारे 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 वारे. राजावळीच्या हलगी म्हाताऱ्याला करंट आधी.
रजेत
आणि त्रिमूर्ती केसरीचा मानकरी आलेला आहे. पैलवानजी ये कुस्ती पैलवान आ गया.
आणि या कुस्तीला स्वतः पंच म्हणून हिंद केसरी रोहित पटेल
वा वा. कुस्तीतला जादूगार, कुस्तीतला जादूगार, नाव त्याचं रोहित पटेल.
थांबताय.
या महाराष्ट्रामध्ये मातीतले तीन हुकमी एक्का सांगतो. पहिला हुकमी एक्का सतपाल, दुसरा हुकमी एक्का परमिंदर धुमचेडे आणि तिसरा हुकमी चक्का या मातीतला जादूगार रोहित पटेल. आता महाराष्ट्रातला मातीतला जादूगार उत्तर भारतात जाऊन या महाराष्ट्राची शान करणारा सिकंदर शेख. हा कुस्तीचा इतिहास आहे मंडळी.
अगदी बरोबर आहे. आणि माऊली जमदाडेवरती ताबा घेतलेला आहे मंजितना.
म्हणजे बलदान ताकदीचा पैलवान आहे. आता मात्र कुस्ती बघा.
कुस्ती स्टार्ट.
शिवा चव्हाण गोरा गमटा देखना एका पायामध्ये काळा निकॅप घातलेला आणि हाताच्या मनकटाला पांढरी पट्टी बांधलेला, त्याचं नाव शिवा चव्हाण. तालीम काका पवार तालीम पुणे. आणि लढतो तो रजत भडोत्रे त्रिमूर्ती केस. हा ओके ओके.
सत्येंद्र मलिक आपको तीसरा पुकार, विरुद्ध योगेश पवार आपको भी तीसरा पुकार.
आलेला
कमल धूमचड़े विरुद्ध विक्रांत कुमार आपको तीसरा पुकार.
कमल जे काय झालंय पैलवा? योगेश आलेला. सत्येंद्र मलिक हा आ गया.
सिकंदर शेखच्या पाठोपाठ उत्तर भारतात धमाकूळ घातलेला हा रविराज चव्हाण लढत आहे.
हो,
रविराज उर्फ शिवा चव्हाण, त्याचा स्नायू कसा तब्येतीकडे बघा.
गेल्या वर्षी नमो कुस्ती महा सोहळा प्रथम वर्ष होतं. त्या मैदानाचं छायाचित्र अखंड भारत देशमध्ये प्रसिद्ध करण्याचं काम दत्ता जाधव सरांनी केलं. मी ते अहवाल बघितला, बारा होऊन गेलो. तेहतीस वर्षे हे मातीची सेवा करणारा मी कुस्ती निवेदक
रविराज चव्हाण आणि तिकडं माऊली जमदाडे, सत्येंदर मलिक आणि योगेश पवार,
सुमित मलिक,
सुमित मलिक
सुमित मलिक, योगेश पवार महाराष्ट्र केसरी आलेला आहे.
दोघेही आत आलेले.
माझे गुरुवर्य ज्येष्ठ कुस्ती निवेदक धनंजय मदने सर हे मैदान लाईव्ह बघत आहेत, त्यांचंही स्वागत आहे. सोलापूर जिल्ह्याचा आवाज, दोन कुस्त्या दोन पंच मैदानवरती आहे.
चला.
कमलजीत डूमछड़ी, विक्रांत कुमार,
हा
कमलजीत धुमचडे, विक्रांत,
भूपेंद्र सिंह, युधिष्ठिर दिल्ली.
हा
भूपेंद्र सिंग युधिष्ठिर दिल्ली.
चला लवकर पैलवान, ताबडतोब आपण तयारी करून पैलवानजी.
माऊली जिच्या हाती पाळण्याची दोरी ती साऱ्या जगाचा उद्धार करी.
उड़ा दो पहलवान जी, बराबर कुश्ती.
हा
हो,
सितेंद्र पहलवान जी, योगेश पवार पहलवान जी,
आणि कुस्ती माऊली जमदाडे मंजित खत्रे बरोबरीनं सुटलेला आहे. पत्रकार मित्र नोंद घ्या,
सर्वांनी टाळ्या करा.
कमलजीत थोमछडे.
भूपेंद्र सिंह, युधिष्ठिर दिल्ली,
युधिष्ठिर दिल्ली आणि भूपेंद्र सिंग,
हा चला लवकर आत या, आत या.
वेताल वेताल शेलके, जॉन्टी गुजर,
वेद
वेताळ शेळके, आम्ही त्याला दादा शेळके म्हणतो.
जॉन्टी गुजर,
वेताळ शेळके भवानी केसरी, महाराष्ट्राचा एक उगवता तारा पैलवान जंटी गुजर, आंतरराष्ट्रीय कीर्तीचा पैलवान आहे दिल्ली. चलो पैलवान अंदर आइए पैलवान जी.
जेवढ्यांची नावे पुकारली तेवढ्यांनी मैदानावरती यायचं.
भूपेंद्र आणि युधिष्ठिर.
महाराष्ट्राचं नसून भारत देशाचं एक भलं मोठं कुस्तीचं मैदान, नमो कुस्ती महाकुंभ देवाभाऊ केसरी. आयोजक सन्माननीय कॅबिनेट मंत्री सन्माननीय गिरीशजी गीता दत्तात्रय महाजन साहेब यांच्या संकल्पनेतून फार मोठा सोहळा या ठिकाणी आयोजित झालेला आहे.
आषाढी एकादशीच्या निमित्तानं पंढरपूरला वारकऱ्यांचा कुंभमेळा भरत असतो आणि आज नमो कुस्ती महाकुंभ गिरीशजी महाजन साहेब यांच्या नेतृत्वामध्ये पैलवानाचा कुंभमेळा जामनेर मुक्कामी भरलेला आहे.
लाखो
हे देवकार्य आहे, हे धर्मकार्य आहे, हे राष्ट्रकार्य आहे, हे देशकार्य आहे.
लाखो कुस्ती.
बलशाली भारत घडवण्याचं काम आहे. बलशाली भारत हो विश्वात शोभून राहो. आजचा तरुण हा विनाशाच्या कडेवरती उभा आहे आणि विनाशाच्या कडेवर खेचून आणण्याचं काम आज गिरीशजी महाजन साहेबांच्या माध्यमातून माता आणि माती वाचवण्याचं काम चालू झालेलं आहे. माता आणि माती एका वेलांटीचा फरक आहे.
भूपेंद्र
जन्म दिलाय मातेनं आणि पालन केलं या पवित्र मातीनं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेले हे महाराष्ट्राची माती आहे.
खरंय.
हेची दान दे गा देवा, तुझा विसर न व्हावा. साडेसातशे वर्षापूर्वी राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांनी या महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानीला एक दान मागितलं आणि त्या कुलजा तुळजा भवानी मातेनं शोभा नावाचं दान पदरामध्ये टाकलं.
काय
कशासाठी? तर दुर्जनांचा नाश आणि सज्जनाचं रक्षण करण्यासाठी वयाच्या सोळाव्या वर्षी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं छत्रपती शिवाजी महाराजांनी. आणि वयाच्या सोळाव्या वर्षी नऊ हजार ओव्या लिहिल्या ज्ञानेश्वर माऊलीने. आणि वयाच्या अठराव्या वर्षी संजीवनी समाधी घेतली. वार होता गुरुवार, इसवी सन बाराशे शहाण्णव, वेळ होती दोन वाजताची. लागली संजीवनी इंद्रायणी काठी जवळ असं राजवीर परमानंद राठोड यांचे आई आणि बाबा गेटवरती आलेले आहेत. जिथं कुठं असेल बाळा आपण गेटवरती जायचं. कमलजीत
भूपेंद्र पैलवान, भूपेंद्र भारत केसरी पैलवान आणि युधिष्ठिर दिल्ली ताबडतोब तयारी करून चला पैलवान.
कमलजीत कमलजीत धुमचेडे आणि विक्रांत कुमार. अतिशय पवित्र महाराष्ट्राची माती आहे. माते विचारून झाला पवित्र माते. गावाचं नाव गोळेश्वर, वडिलाचं नाव दादासाहेब जाधव आणि पैलवानाचं नाव खाशाबा जाधव.
शबास शबास. शिवानं ताबा घेतलेला आहे, पाठीवरती गेलेला आहे आणि हात टाकलेला आहे, पुन्हा निघण्याचा प्रयत्न आहे. त्याचं नाव कुस्ती आहे.
हो, काय कुस्ती व्हायला लागले.
दोघंही चांगली आहे.
खुदा अगर आसमान से जब जमी पर देखता होगा, ये चीज किसने बनाई वो भी सोचता होगा. तन भी सुंदर मन भी सुंदर, आप तो सुंदरता की मूरत हो. तारीफ करो उसकी जिसने तुम्हें बनाया, और जिसने तुम्हें बनाया वो कितना सुंदर होगा. आजी सोनियाचा दिनो, वर्षे अमृताचा घनो, आनंदाचे डोही आनंद तरंग, हाचे सुंदर सोहळा याची देही याची डोळा, चौऱ्याऐंशी सिद्धाचा सिद्ध भेटी मेळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही.
चला पैलवान
India is my country, Shirpur is my beautiful city, कुस्ती and Bajrangbali is my property.
आणि Bhupendra Bhupendra Singh आणि युधिष्ठिर दिल्ली ताबडतोब आपण तयारी करून चला.
युधिष्ठिर
पारोलेन ट्रेपो युरोप चॅम्पियन रोमानिया आणि महेंद्र गायकवाड आपण ही तयारीला लागा.
सर्वांनी.
युधिष्ठिर पैलवान ऊपर चले. युधिष्ठिर भूपेंद्र सिंह अंजनाला
भाई पांच
आप भी अंदर चलो.
पांच मिनट और बस.
आणि खरोखर ज्या राजाचा इतिहास सांगण्याचा प्रयत्न नागेश बोराटे सरांनी केला,
आणि आता भूपेंद्र सिंह भारत केसरी आणि युधिष्ठिर दिल्ली राष्ट्रीय विजेता हरियाणाचा. पहलवान जी आप भी जल्दी आइए. चलो पहलवान महेंद्र गायकवाड आणि पालोरियन ट्रेपा वेताळ शेळके भवानी केसरी महाराष्ट्र पैलवान जंटी गुजा आंतरराष्ट्रीय विजेता दिल्ली.
त्या राजाची जयंती येते आता.
चलो पहलवान जी, चलो पहलवान जी जल्दी आइए, आ गया.
अरे सुंदर तिकडे घुटना घुटना समेत मलेक पैलवान विजय झाला.
अरे वा अरे वा.
एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस साली काय घडला? शिवनेरी किल्ला पावन झाला. या शुभ दिनाला महाराष्ट्राच्या रक्षणासाठी राजा शुभा जन्मला. महाराष्ट्राच्या रक्षणासाठी राजा शुभा जन्मला.
आणि कुस्ती लागते पहल हाँ भूपेंद्र, चलो पहलवान जी अंदर आइए.
अगली कुश्ती, अगली कुश्ती, अगली कुश्ती बुलवाइए.
भूपेंद्र सिंह अंदर आइए. युधिष्ठिर दिल्ली राष्ट्रीय विजेता आप भी आइए. चलो पहलवान, चलो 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 पहलवान. वेताळ शेळके जंटी गुजर आप भी जल्दी आइए पहलवान जी. चलो पहलवान, अपना अपना नाम बहुत बड़ा है.
वेताळ शेळके विरुद्ध जंटी गुजर चला.
चलो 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 पहलवान जी.
खऱ्या अर्थानं हिंदवी स्वराज्य संस्थापक राजा शिव छत्रपतींना याच लाल मातीतील पैलवान मावळे.